नमस्कार, Anu Cook and Bakers तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बन्स. हे उडुपी आणि मँगलोरमध्ये सर्वात प्रसिद्ध असलेलं फूड आहे. म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी असं बन्स हे तुम्हाला भेटतील. तर आपण इथे बन्स बनवण्यासाठी आपण केळं घेतलेलं आहे. पिकलेलं केळंसुद्धा तुम्ही घेऊ शकता. मी इथे एक केळं घेतलेलं आहे आणि इथे 4 चमचे मी साखर घेतलेली आहे. बन्स हे थोडे गोड असतात, लागतातही सुंदर. तुम्ही चहासोबत स्नॅक्स म्हणून तुम्ही सुद्धा वापरू शकता. ह्यामध्ये आपण हे केळं आणि जी साखर आहे ती आता स्मॅश करून घ्यायची, एकत्रित करून घ्यायचं आहे, त्यांचं मिश्रण करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने सुद्धा करू शकता. मी इथे स्मॅशर वापरलेला आहे, तर ह्यात असं तुम्ही स्मॅश करून घेऊ शकता. चहासोबत आपल्याला खूप असं छान असं लागणारे हे बन्स आहेत. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्ही बनवू शकता आणि हे बनवण्यासाठी तुम्ही आदल्या रात्री ठेवू शकता बनवून मिश्रण. आता इथे मी दही घेतलेलं आहे 3 चमचे. इथे मी 3 चमचे दही घेतलेलं आहे. आता छान असं मिक्स करून घेऊया. हे बॅटर आपल्याला आदल्या दिवशी रात्री ठेवायचं, म्हणजे आपल्याला 6 तास आपलं हे बॅटर बनवून ठेवायचं आहे. म्हणजे पीठ आहे, पिठाचा गोळा बनवून ठेवायचा आहे. आणि हे बनवण्यासाठी आपल्याला मैदा लागतोय. इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. 2 वाटी मैदा वापरलेला इथे आहे मी. थोडासा मैदा नंतर तुम्ही पीठ मळण्यासाठी वापरू शकता. इथे मी मिश्रणमध्ये बनवण्यासाठी इथे 2 कप मैदा घेतलेला आहे. त्यानंतर आपण चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घ्यायचं ह्याच्यामध्ये. इथे मी मीठ टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण बेकिंग सोडा किंवा इटिंग सोडा बोलतात तो घ्यायचा आहे. 1/4 घ्यायचा आहे, जास्त नाही घ्यायचा आहे. इथे मी 1/4 आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे. त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकणार आहोत जिरा. आपण बन्स खाताना जिरा खूप छान असं चविष्ट असं लागतं. त्यामध्ये जिरा टाकल्यानंतर ह्याच्यामध्ये टाकत आहे मी 1 चमचा तूप. बस, आता आपल्याला हे एवढं मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं एकत्र करून मळून घ्यायचं आहे. उडुपीमध्ये सगळ्यात जास्त भेटणाऱ्या ह्या गोष्टी आहेत, जसं बन्स आहे. हे आपण ब्रेकफास्ट म्हणून खाऊ शकतो, सकाळी स्नॅक्स चहासोबत खूप छान असं लागतं. आपल्या ठिकाणी, मुंबईच्या ठिकाणी किंवा सर्वाधिक ठिकाणी आपण पाव खातो, पण ह्या ठिकाणी पावाच्या ऐवजी हे बन्स मिळतात.
खूप छान असे लागतात हे बन्स. तुम्ही नक्की घरी करून पहा आणि मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हालाही कसे वाटले. आपण इथे 6 तासासाठी ठेवत आहोत. 6 ते 7 तासासाठी ठेवायचं आहे साईडला. आता पाहू शकता आपण छान असं मळून घेतल्यानंतर थोडंसं तुम्हाला वाटत असेल की ते नरम झालं तर तुम्ही थोडंसं मैदा वापरून त्याला परत एकदा घट्ट करून घेऊ शकता. असा गोळा तयार करायचा आहे. आता लाटून घ्यायचा आहे आपल्याला गोळा हा. आता मी ह्याचा एक गोळा पुरीसारखं गोळा बनवून घेणार आहे. ह्याचं जास्त पातळही करू नये, पुरीला आपण जसे करतो तसे. आता मी ह्याचं पुरीसारखा गोलाकार बनवून घेतलेला आहे. पाहू शकता मी जास्त पातळही केलेलं नाही आहे, थोडं जाडसर असं ठेवायचं आहे. तुम्हाला परफेक्ट गोल हवा असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता गोलाकार. तुम्हाला जर बनवता येत नसेल पुरी तर असे आपल्याला जाड लेअर लावून ठेवायची आहे, जास्त पातळही करून घ्यायचं नाही आहे. एका बाजूला मी आता गरम तेल करून घेतलेलं आहे आणि हे शक्यतो आपण मंद आचेवरच तळून घ्यायचं आहे. गॅस फास्ट करून तळू नका, लवकरात लवकर ते जळण्याची शक्यता असते, त्यामुळे मंद आचेवरच तुम्ही हे फ्राय करून घ्यायचे, तळून घ्यायचे. पाहू शकता मंद आचेवर पण लवकरात लवकर ते एकदम फ्राय झालेलं आहे. म्हणून कधीही तुम्ही बन्स बनवत असाल तर मंद आचेवरच बन्स बनवा, जेणेकरून तुमचं बन्स आहे ते जळणार नाही. चला मग आता आपलं बन्स रेडी झालेलं आहे. तुम्ही घरी नक्की करून पहा अशा पद्धतीत, खूप छान असे लागतात.
तुम्हाला माझे असेच व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या Anu Cook and Bakers चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.